शतकानुशतकं कित्येक वर्ष धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर अस्पृश्यांचा छेड होत गेला. आजही ही परिस्थिती फारशी बदलली नाहीये. सकाळी सकाळी टीव्ही लावल्यावर किंवा वृत्तपत्र वाचत असताना दलित अत्याचाराच्या असंख्य घटना आपल्याला ऐकायला मिळतात.
धुळ्यातल्या मेहेरगाव इथं 26 ऑगस्टला बैलपोळा सणाच्या दिवशी दलित आणि सवर्ण संघर्ष झाल्याची घटना घडली. मिरवणुकीत बैल मिरवण्यासाठी आणले म्हणून मज्जाव करत गावातल्या सवर्ण समाजातल्या लोकांनी मारहाण केली असा दलित समाजाचा आरोप आहे.
तोडलं म्हणजे इकून केस धर, इकून तोड, त्याचा हातच तोडलं त्यानं, पुऱ्या त्याचा मार केला एकदम अंगावर.
हे इकडनं.
पाहूया सविस्तररित्या बातमी आहे शिर्डीमधून. शिर्डीमधल्या निर्मळ पिंपळीमध्ये एका दलित कुटुंबाला मारहाण झाली आहे.
महाराष्ट्रातल्या एका खेडेगावातली ही घटना आहे. 5 वर्ष लैंगिक अत्याचाराला सामोरं गेल्यावर या मुलीने अखेर पोलीस स्टेशनमध्ये जायचं ठरवलं.
2 वर्ष झाले जवळपास. ॲक्च्युली झाल्यानंतर सगळं झालं होतं ना ज्यावेळेस, त्यावेळेस मला FIR दाखल नाही करून दिलेली.
यामध्ये खून, सामूहिक बलात्कार, बहिष्कार, मारहाण अशा घटनांचा समावेश आहे. दलित अन्याय अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत जात आहेत. मात्र सरकारी पातळीवर त्याची पुरेशी दखल घेतली जात नाही. या घटना केवळ नोंदवल्या गेल्या, पण न नोंदवलेल्या अशा कित्येक घटना दहशतीने दाबल्या सुद्धा गेल्या.
म्हणजे त्यांचं घर इथून काहीच अंतरावरती आहे आणि गावचे त्यावेळेस ते सरपंच वगैरे, परत बाजार समितीचे संचालक वगैरे, पॉलिटिकल बॅकग्राऊंड आहे त्यांचं, त्याच्यामुळं FIR नाही नोंद होऊन दिली. आणि त्या मुलावरती अगोदर पण एक रेप केस पोक्सो दाखल होता. तो गावातील मुलींना असंच हॅरॅस करणं, त्रास देणं, कॉलेजला गेलेल्या मुलींना असं म्हणजे हे करणं, हे चालू राहायचं.
भारतीय संविधानात अस्पृश्यता पाळण्यावर बंदी असली तरी अजूनही कोट्यावधी दलितांना जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आणि कधी कधी मृत्यूनंतरही जातीभेदाचा सामना करावा लागतो. कधी त्यांच्या लग्नाची वरात मुख्य वस्तीतून जाऊ दिली जात नाही, तर कधी दलित नवरदेव घोड्यावर बसला म्हणून त्याचा खून होतो. कधी सार्वजनिक पाणवठ्याहून पाणी प्यायले म्हणून मारहाण होते, तर कधी गावातल्या सार्वजनिक स्मशानभूमीत दलितांच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यास मज्जाव केला जातो. कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची फोनमध्ये रिंगटोन लावल्यामुळे तरुणाची हत्या होते, तर कधी तुम्ही दलित आहात, तुमच्या आमच्या बरोबरीने उभं राहायची लायकी नाही, तुम्ही फक्त आमची गुलामी करावी म्हणून एका दलित तरुणीवर बलात्कार होतो. मित्रांनो, या घटना आता नवीन राहिल्या नाहीत. दिवसांदिवस अशा अनेक घटना घडतच आहेत. बीड जिल्ह्यात पालवणमध्ये राहणारा एक दलित कुटुंबातला 21 वर्षाचा माऊली साबळे हताश होऊन सांगत होता, त्या दिवशी माझ्या आजीचं प्रेत घेऊन आम्ही स्मशानभूमीत गेलो तर लोक काट्या घेऊन आम्हाला मारायला आले. तुम्ही इथे अंत्यसंस्कार करायचा नाही. आता गावातल्या सार्वजनिक स्मशानभूमीत आम्हाला प्रवेश नाही. आमच्या जागेवर आम्हाला जाळू दिलं जात नाही. मग आम्ही नेमकं जायचं तरी कुठं?
कोंबड्यासारखं आतडं बाहेर काढलं, बकरं फाडल्यावानी त्यांनी माझ्या लेकराला फाडलं. अशी मारण्याची पद्धत नसते. 2 मिनिटात मारलं त्याला. मित्रांनो, हे शब्द आहेत 55 वर्षीय वंदना भालेराव यांचे. आपल्या पोटच्या तरुण पोराला वंदना भालेराव यांनी हत्या झाल्यानंतर काही सेकंदात पाहिलं. त्याच्या खंजीर खुपसलेल्या पोटातून बाहेर आलेलं आतडं हातात धरून त्या मदतीसाठी गावकऱ्यांची विनवणी करत होत्या. पण दवाखान्यात नेताच त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. का का तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची गावामधून मिरवणूक काढल्यामुळे. मित्रांनो, महासत्ता होऊ पाहणाऱ्या या देशाचं हे वास्तव किती भयानक आहे याची तुम्हाला जाणीव असेलच. ज्या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज या समाजसुधारकांनी सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठी आपलं आयुष्य वेचले, संपूर्ण देशाने त्यांच्या विचारांचा आदर्श घेतला, मात्र त्यांच्याच देशात काय घडत आहे याचं भयानक वास्तव आपल्या डोळ्यांसमोर आहे.
देश के दो राज्यों से ऐसी तस्वीर आई है जो किसी को भी झकझोर कर रख सकती है. बुरी तरह से लड़कों को डंडों से पीटा गया है. पहली तस्वीर महाराष्ट्र के जलगांव की है, जहां कुएं में नहाने की वजह से पहले तो दो बच्चों के कपड़े उतार दिए गए, उसके बाद गांव में घुमाया गया और फिर डंडे से बेरहमी से पीटा गया. दबंगों ने घटना का वीडियो भी बनाया. दूसरी तस्वीर विकास के लिए मॉडल बने राज्य गुजरात की, जहां मेहसाणा में एक लड़के को इसीलिए बुरी तरह डंडे और लात घूंसों से पीटा गया क्योंकि उसने एक जूती पहन रखी थी. पीटने वाले लोगों को लगता है कि ऐसी जूती सिर्फ ऊंची जातियों के लोग ही पहन सकते हैं.
क्या है हमें? हम इंसान से शैतान क्यों होते जा रहे हैं? 21वीं सदी के इस 18वें साल में भी हम किसी इंसान को सिर्फ इसलिए मार देते हैं क्योंकि वो तथाकथित छोटी जाति का है, क्योंकि वो दलित है.
आणखी कित्येक हत्याकांड आम्ही बघायचे आणि कित्येक अत्याचार सहन करायचे. आमच्यावर होत असलेल्या अन्यायाचा न्याय मागता मागता पूर्ण आयुष्याची राख रांगोळी होते, पण न्याय मात्र मिळत नाही. आईच्या पोटात असतानापासून आम्ही नुसतं संघर्ष करत आलो. आणखी कित्येक दिवस रस्त्यावर उतरून न्याय मागावा? मित्रांनो, या अन्याय अत्याचाराविरोधात तत्कालीन दलित पॅन्थरच्या चळवळीप्रमाणे नव्या रणनीतीसह जातीअंताची लढाई लढण्यासाठी सिद्ध झाले पाहिजे. चळवळीचा वचक, दरारा निर्माण केला पाहिजे. दलित समाजातील तरुणांनी आता पॅन्थरप्रमाणे पेटून उठायला हवे, तेव्हाच या हत्याकांडांना आणि या नराधमांना आळा पडेल. मित्रांनो, हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत बघत रहा Voice of Equality.